लहान मुलांमध्ये जंत होणं म्हणजे वर्म्स होणं हे खूप कॉमन आहे. याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय दिसतात आणि त्यावर कोणते उपाय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. बरेच पेरेंट्स जेव्हा माझ्याकडे कन्सल्टिंगसाठी येतात आणि मी त्यांना सांगते की तुमच्या मुलाला जंत झालेले आहेत, वर्म्स आहेत, आपण त्यासाठी औषधं देऊया, तर त्यांचा पहिला प्रश्न असतो की मॅडम हा बागेत खेळायला जात नाही, मातीत खेळत नाही, मग ह्याला जंत कसे झाले? तर सोपं आहे, जंताचं इन्फेक्शन किंवा वर्म्सचं इन्फेक्शन व्हायला मुलांनी घरातून बाहेरच गेलं पाहिजे असं नाही. मुलं वाटेल तिथे हात लावत असतात आणि तीच बोटं तोच हात तोंडात घालतात. अगदी प्ले ग्रुपमध्ये नर्सरीत जाणाऱ्या मुलांनी एकमेकांना हँडशेक केला तरी सुद्धा त्याच्यामुळे वर्म्सचं इन्फेक्शन, जंतांचं इन्फेक्शन एकमेकांना ट्रान्सफर होतं. त्यामुळे जंत होण्यासाठी तुमच्या मुलांनी मातीत जाऊन खेळलं पाहिजे असं अजिबात नाहीये. आता वर्म्सचं इन्फेक्शन होणं खूपच कॉमन आणि खूपच इझिली इन्फेक्शन होतं. त्यामुळे तुमच्या मुलांना जंताचं इन्फेक्शन झालेलं आहे का नाही हे कसं ओळखायचं ह्याचे मी काही लक्षणं सांगते. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे ही मुलं रात्री झोपेत दात खातात किंवा दातांचा करकर करकर असा आवाज करतात. दुसरं एक लक्षण आहे ते म्हणजे बऱ्याच मुलांना वर्म्सचं इन्फेक्शन झाल्यानंतर स्किनवरती पॅचेस येतात. काहींना चेहऱ्यावर येतात, काहींना अंगावरती येतात, शक्यतो पोटावर, पाठीवर, छातीवर किंवा चेहऱ्यावर येतात हे पॅचेस. व्हाईटिश कलरचे छोटेसे रिंग सारखे पॅचेस येतात. हे वर्म्समुळे किंवा जंतामुळे येणारे पॅचेस आहेत. आणखीन एक लक्षण मुलांमध्ये दिसतं ते म्हणजे मोशनला गेल्यानंतर चक्क जंत पडताना दिसतात. आणखीन एक लक्षण आहे ते म्हणजे बेड वेटिंग. जर का तुमचं मूल आधी बिछाना ओला करत नव्हतं पण अचानक आता बिछाना ओला करायला सुरुवात केली आहे तर याचं कारण वर्म्स किंवा जंत असू शकतं. त्याच्यामुळे तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्या आणि ही लक्षणं जर तुमच्या मुलांमध्ये असतील तर त्यांच्याकडून निराकरण करून घ्या की नक्की याला वर्म्स झाले आहेत, जंत झाले आहेत का, आणि असेल तर त्यांना वेळच्या वेळी डिवर्मिंगचं औषध दिलं पाहिजे. शक्यतो आपला WHO जो आपलं इन्स्टिट्यूशन आहे त्यांचा असा प्रोटोकॉल आहे की दर 6 महिन्यांनी तुमच्या मुलाला डिवर्मिंगचं औषध दिलं गेलं पाहिजे. पण हे औषध देताना सगळ्यात महत्वाची खबरदारी घ्यायची आहे ते म्हणजे मूल आजारी असताना, साधा सर्दी खोकला सुद्धा असताना हे डिवर्मिंगचं औषध द्यायचं नाही. त्यामुळे जंतांना तर फायदा होत नाही, मुलांचं इन्फेक्शन वाढतं. त्यामुळे कधीही डिवर्मिंगचं औषध देताना तुमच्या वैद्यांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच ते औषध तुमच्या मुलांना द्या. आता ही लक्षणं झाली, कारणं झाली. तुम्ही घरच्या घरी असे वारंवार जंतांचं इन्फेक्शन होऊ नये किंवा वर्म्स इन्फेक्शन होऊ नये यासाठी तुम्ही घरच्या घरी काय करू शकता, एक साधा सोपा उपाय आहे, तुम्ही तुम्हाला सांगते. विडंग क्षीरपाक म्हणजे काय करायचं, वावडिंग तुम्हाला सगळ्यांना ऐकून माहिती असेल, साधारण मिरी जशी दिसते तसं थोडंफार दिसायला असतं. ते दाणे मिळतात वावडिंगाचे, ते तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात तुम्हाला मिळतील.
साधारण पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचा वावडिंगाचे दाणे, 1 कपभर दूध आणि 1 कपभर पाणी असं एकत्र करायचं आणि उकळवायला ठेवायचं. उकळवून उकळवून अर्धा कप दूध शिल्लक राहील एवढं ते आटवायचं आणि गाळून कोमट कोमटच मुलांना प्यायला द्यायचं. असं जर तुम्ही रेग्युलरली दर 15 दिवसांनी एकदा दिलं तर त्यामुळे वारंवार होणारं जे इन्फेक्शन आहे, कारण आता मुलं आहेत ती काय एका जागी घरात बसून राहत नाहीत, ती बाहेर जातात, प्ले ग्रुपला जातात, खेळायला जातात, शाळेत जातात, त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन होतच असतं. ते टाळण्यासाठी म्हणून एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून तुम्ही हे वडंग क्षीरपाक आता मी जो तुम्हाला सांगितला तो दर 15 दिवसांनी म्हणजे महिन्यात 2दा देऊ शकता, जेणेकरून त्यांना हे इन्फेक्शन होण्याची शक्यता थोडी कमी होईल. या जंतांवर जसं मी तुम्हाला सांगितलं की दर 6 महिन्यांनी डिवर्मिंग द्यायचंय, तसंच आपल्याकडे शुद्ध आयुर्वेदिक औषधं सुद्धा आहेत जी वर्म्स वरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात. आणि वारंवार ज्या मुलांना, काही मुलांमध्ये अशी टेंडन्सी दिसते की त्यांना वारंवार म्हणजे डिवर्मिंग दिल्यानंतर एक 15 दिवसात 20 दिवसात परत वर्म इन्फेक्शन होतं, अशी ज्यांना टेंडन्सी आहे त्यांच्यामध्ये ही औषधं फार सुंदर काम करतात. त्यामुळे जर तुमच्या मुलाला वारंवार असं जंतांचं इन्फेक्शन होत असेल तर आयुर्वेदिक औषधं द्यायला पाहिजेत. जर तुम्हाला आमच्याकडून ट्रीटमेंट हवी असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करा, त्याच्यानुसार आपण त्यांना सुद्धा औषधं देऊ शकतो किंवा तुमच्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने त्यांना आयुर्वेदिक औषधं सुद्धा द्या, जेणेकरून वारंवार होणारं जंतांचं इन्फेक्शन तुम्हाला टाळता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.